लोकसेवा मृत्यू असून त्याचा परिणाम दिसून हा.
हो, लक्ष राहू येत आहे जाऊ ना.
ओके, हा.
खरं तर हे खूप दिवसापासून मागच्या डॉक्टरांची मागणी आहे, पण सरकार कुठे त्यावर लक्ष घालायला तयार नाही.
बिंदास.
या संदर्भात आम्ही पण सरकारच्या लक्षात आणून दिलेलं आहे. आरोग्य यंत्रणेच्याकडे टेंडर व्यतिरिक्त सरकारचं गांभीर्य मला दिसत नाही आणि यातून जे काही आता समोर येत आहे ते उद्या हा संप जर चिघळला तर आरोग्य व्यवस्थेच्या निव्वळ देखील अनेक गरिबांना आणि सरकारी हॉस्पिटल निर्भर असलेल्या सामान्य माणसाला जगणं कठीण होणार आहे, मना मुश्किल होणार आहे. अशा स्थितीमध्ये हा संप त्वरित मिटवला गेला पाहिजे, मध्यस्थी केली गेली पाहिजे आणि त्यासाठी आम्हीही प्रयत्न करू, सरकारने पण प्रयत्न केला पाहिजे आणि मागण्या मान्य केल्या पाहिजे.
भाऊ, महाविकास आघाडीचा अं, जागा वाटपाचा फॉर्म्युला कुठपर्यंत आलाय, काय काय देऊ?
महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं सत्तावीस तारखेला शेवटची बैठक आहे आणि त्यामध्ये सहा सात जागांचा प्रश्न शिल्लक आहे, बाकी जागांचा वाटप झालेला आहे आणि तो सत्तावीसला पूर्ण होईल शंभर टक्के.
विदर्भ विदर्भात तुमची सर्वाधिक ताकद आहे, त्यामुळे तुमचा दावा जास्ती राहणार का? सहा ते आठ जागा मागणी राहणार आहे काँग्रेसकडून?
नाही, दहा जागापैकी किमान सात जागा काँग्रेसला असतील, एका दुसऱ्या इकडे तिकडे होऊ शकेल, वाढेल किंवा कमी होईल.
आपण पण चंद्रपूरमधनं खासदार करण्याचा इच्छुक आहे, अशी प्रचंड चर्चा सुरू आहे, तर काय?
असं आहे की मला विचारलं आहे की तुम्ही लोकसभेला लढणार का? हायकमांड जर आदेश दिला लढा तर लढू. शेवट असं आहे की पक्षश्रेष्ठी जे ठरवतात ते ठरवतील, त्याप्रमाणे आपल्याला त्यांचा आदेश पाळायचा असतो. म्हणून मी म्हणालो की मी इच्छुक आहे असं नव्हे. मला पत्रकारांनी विचारलं की तुम्ही निवडणूक लढ लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक आहात का? तर पक्षांनी जर ठरवलं की विजय वडेट्टीवारांना लढवायचं तर ते कोण थांबवू शकत नाही. आणि शेवट इथे जिंकणं हे महत्त्वाचं असतं. पक्ष सर्वे करून घेतो, कोणी काही कोणालाच उमेदवारी असं सहज देत नाही. जिंकण्याची शक्यता असेल त्यांना ती उमेदवारी देणार.
जरांगेंनी आवाहन केलंय की आता गावागावात रास्ता रोको करायचा आहे. वृद्ध लेखीने त्यांनी आंदोलनात सहभागी व्हायला सांगितलेलं आहे.
आता काही ते दम राहणार नाही. उगीच त्यांनी आता आहे ते दिलं तर समाधान मानावं जरांगे पाटलांनी, आणि आता समाजाला एकदम गृहीत धरून वागू नये आणि अशा पद्धतीनं चॅलेंज करणं किंवा ती भाषा वापरणं हे लोकशाहीसाठी ते आता त्यामध्ये त्यांच्या भाषेमध्ये जरा गर्व दिसतो, त्यांच्या भाषेमध्ये जरा म्हणजे उर्मी दिसते ती आता त्यांनी दाखवण्याची गरज नाही. आणि निवडणुकीच्या तोंडावर आता उद्यापासून हे होणार, सगळं शांतपणे जे समाजाला अपेक्षित होतं ते दिले, सरकारने जे काही दिलं आहे ते आता हायकोर्टात टिकवणार टिकवणं हे सरकारची जबाबदारी असणार आहे, त्याकडे त्यांनी लक्ष द्यावं.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्यासोबतचे जे जुने सहकारी होते त्यांनी सुद्धा आता जरांगे पाटलांच्या एकूण याच्यावर शंका व्यक्त केलेली आहे आणि आरोप सुरू झालेले आहेत.
नाही, पुढे काय होईल तर जरांगे पाटील म्हणजे ते आपले गुजरातचे ते पटेल होते ना, काय नाव त्यांचं,
हार्दिक पटेल. हार्दिक.
ते फार पाच पाच लाखाची सभा घ्यायचे. मला वाटतं की त्यांचं नाव आता ते भाजपमध्ये गेले, हार्दिक पटेल.
हार्दिक पटेल.
तर पुढचा जरांगे पाटलाचा हार्दिक पटेल झालेला दिसेल. एक विषय होतो की नव्वद टक्के निवडणुका तोंडावर आहेत आणि विरोधकांना नामोहरम करण्यासाठी पक्ष फोडले जात आहेत, माणसं फोडले जात आहेत. आणि तुम्हाला माहीत आहे की इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉल ब्रांड बांड जो होता त्यावर सर्वोच्च न्यायालयाने गंभीर ताशेरे ओढले, ते रद्द केले. परंतु भारतीय जनता पक्ष पैशाचा पूरच एवढा आहे की आता त्यांनी नव्वद नाही पंच्याण्णव टक्के हेलिकॉप्टर राज्यातील प्रचारासाठी बुक केले. ही मार्च पासून तर मे पर्यंत, म्हणजे विरोधकांना प्रचारासाठी हेलिकॉप्टर मिळूच नाही अशा प्रकारची व्यवस्था भारतीय जनता पक्षाने केलेली आहे. एकीकडे माणसं पळवून हैराण करायचं, पक्ष फोडून त्या पक्षाला, आणि दुसरीकडे विरोधकांना सत्तेचा आणि संपत्तीचा वापर करून विरोधकांना नामोहरम करण्याचा जो काही प्रयत्न सरकार करते आहे आणि विरोधकांना प्रचारच करू द्यायचा नाही किंवा प्रचारासाठी साधनच मिळाली नाही पाहिजे, अशा प्रकारची जी काही हुकुमशाही आणि प्रवृत्ती जी चालली आहे भारतीय जनता पक्षाची, पण यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की लोकांच्या मनामध्ये जो आता राग आहे तो राग तुम्हाला तुमच्या हवाई यात्रा करून प्रचार करा किंवा जमिनीवर प्रचार करा, तुम्हाला मात्र त्याला तिथे तुम्हाला भोगावंच लागेल. एकूणच काय तर प्रचंड पैसा भ्रष्टाचारातून या सरकारने गोळा केलाय आणि त्यातून हे जे काही साधनं वापरली जाणार आहे यांना विचारणारही कोणी नाही, कारण निवडणूक आयोगही यांच्या मुठीत आहे. हे आता सिद्धच झालेलं आहे. कायद्याचं राज्य राहिलं नाही, संविधानावर राज्य काही चालवायची, देश चालवायची यांची मानसिकता नाही आणि हम करे सो कायदा या पद्धतीनं देश आणि राज्य चालवून पुढच्या भारताला आणि राज्याला खड्ड्यात घालण्याचं काम भविष्यात दिसणार.
जे विरोधकांना कुठे संधीच प्रचाराला जाण्याची, पोहोचण्याची संधी नाही राहो, या दृष्टीने ही पूर्ण रणनीती आखली.
हे नक्कीच त्याच दृष्टीने ही रणनीती आहे. म्हणून पूर्वीपासूनच एकतर विरोधकांचे खाते सीज करायचे, गोठवायचे आणि त्यांना सांगायचं की त्यांचे खाते राज्य म्हणजे युवक काँग्रेस, काँग्रेस प्रदेशची खाती गोठवायची. त्यांना कुठल्याही हवाई जी काही साधनं आहेत ती मिळून देणं मिळूच नये, ते बुकच करू नये अशा प्रकारची व्यवस्था करायची. आणि ज्या ज्या काही एजन्सी आहेत त्यांना पुन्हा वरून धमकवायचं की तुम्ही विरोधकांना अजिबात रेंटने सुद्धा, किरायाने सुद्धा हे चॉपर देऊ नये, नाहीतर तुमची सुद्धा चौकशी लागेल, अशा पद्धतीनं धमकवून सगळे आपल्या ताब्यात घ्यायचं. आणि सत्तेतून पैसा, पैशातून पुन्हा सत्ता, हे समीकरण आता भारतीय जनता पक्षाने सुरू केलं.